हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? बरे आहात का? तर मी आता दाखवलंच तुम्हाला, पण ज्याचा व्हिडिओ बनवला ते नाही दाखवलं. तर ते सेल्फी स्टिक म्हणजे हेच आहे आपल्याकडं. तर याच्यामध्ये अजून बी क्वालिटी आहेत, पण मी हे घेतलं. याच्यामध्ये लाईट नाही आहेत आणि अजून दुसरं चांगल्या क्वालिटीचं आहे, थोडं महागडं, त्याच्यामध्ये लाईट पण येते. तर याला कसं ओपन करायचं, किती मोठं होतं असं आपण याच्याने सेल्फी पण घेऊ शकतो किंवा व्हिडिओ पण बनवू शकतो. आपल्यासोबत कोणी नसलं तर आपल्याला हे खूप कामी येतं, कामाला येतं आणि खूप उपयोगी पण आहे. तर आपल्याला समजा जागा कुठं भेटली नाही मोबाईल लावायला, तर आपल्याला कुठं पण हा उभी करू शकतो आपण त्याला आणि फोटो क्लिक करू शकतो, व्हिडिओ पण काढू शकतो आणि सेल्फी पण घेऊ शकतो. ठीक आहे. तर तुम्हाला समजा किचनमध्ये जरी तुमचा व्हिडिओ, कुकिंगचा व्हिडिओ बनवायचा असेल तर हे त्यासाठी सुद्धा खूप कामाचं आहे. आणि एवढी साईज आहे, जर तुम्हाला कुकिंगसाठी वापरायचं असेल तर याच्यापेक्षा मोठी साईज पण आहे. म्हणजे जेवढं मोठं तुम्हाला करता येईल, जितकं उंचीला घेता येईल तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर आता मी तुम्हाला खोलून दाखवते. तर याच्यामध्ये लागतो आपला मोबाईल. हे राऊंड फिरतं, हे जे दिसतं हे राऊंड फिरतं, जेवढं पाहिजे तसं राऊंड फिरू शकतं. हे बघा, याच्यामध्ये आपला मोबाईल सेट होतो. दुसरी गोष्ट, इथं बटन आहे. हे बटन आपण थोडं ढिल्लं केलं तर आपलं बघू शकतो, याला मागं पुढं करता येतं आपल्याला जसं पाहिजे तसं. सेल्फी घ्यायच्या टायमाला उभा ठेवायचा, तुम्हाला असं डायरेक्टली असं फोटो काढायचा किंवा डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ बनवायचा, तुमच्या साईजमध्ये करायचा, तर त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. तर इथं आपलं बटन आहे, हे बटनाला आपलं टाईट करून घ्यायचं, असं फिट्ट करून घ्यायचं, म्हणजे काय हालत नाही. बघा, आता नाही हालत. तुम्हाला जसं करायचं तसं. आणि साईज भरपूर मोठी. आता ही एवढी साईज आहे, तुम्हाला किचनमध्ये जर ठेवून करायचं असेल तर तो कसं पण तुम्ही त्याला फिरू शकतो त्यावेळेससुद्धा. आणि दुसरी गोष्ट, इथं जे आहे आपले दोन बटणं तुम्हाला दिसते माहीत नाही, तर हे बटन आहे असं छोटे बटणं म्हणजे मोबाईल फिट करायचे. तर हे दोन्ही साईडचे बटणं असे खोलू शकता आपण, याला बंद बी करता येतं, खोलता बी येतं. तर आता मी हे खोलले, ठीक आहे. त्याच्यामध्ये आपल्याला असं मोबाईल फिट करू शकतो आपण. ठीक आहे. हे बघा, याच्यामध्ये मोबाईल टाकू शकतो. आणि दुसरी गोष्ट, इथं बटन आहे, ठीक आहे. आपण समजा सेल्फी काढतोय, लांबून सेल्फी काढतोय एकदम, तर आपण हे बटन क्लिक करू शकतो. इथलं बटन दिसतं तुम्हाला, माहीत नाही दिसतं का नाही. हे बघा, हे बटन आहे. तर हे बटन ऑन केलं, ब्लूटूथ चालू केली की लगेच आपले फोटो क्लिक होत आहेत. खूप इझी आहे. तर हा आपला सेल्फी स्टिक आहे, ठीक आहे. तर हे खूप कामाचं आहे आणि याचे भरपूर फायदे पण आपल्याला, आपल्या संग कोणी नसलं तर. तर हे आपण किती मोठं पाहिजे तुम्हाला तेवढं खोलू शकतो बरं का.
<laughs>
ही बघ कशी बघते पॉली.
तर हा बघा, इतका मोठा सेल्फी स्टिक आहे. हा इतका मोठा आहे. सरक पाव, दिसत नाही.
कॅमेरामध्ये बघ पाव, कॅमेरामध्ये बघ. हा, इथंच बस बस असं. अरे, याच्यावर बस.
इथे याचा ऑल. तर हा बघा, हा एक खालचा स्टँड आहे उभा करायचा. आणि किती कांडे आहे याच्यामध्ये? 1, 2, 3, 4, 5, 6. 6 आहे म्हणजे भरपूर मोठं आहे. उभं राह गं, किती उंची दाखव तुझी.
1.5 फूट.
अरे, तुझी किती उंची? हा बघा, इतका मोठा आहे. म्हणजे मी बसलेली आहे तरी पण इतकं उंच आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं उंच करू शकता. बस का पाहू, जाऊ नको तू, बाहेर नको जात जाऊ, येड्यावानी नको करू. हां, तर इतका मोठा आहे. तर आता तुम्हाला ते दाखवलंच उंची किती आहे त्याचीवाली, भरपूर आहे उंची. तर आपण असं सेल्फी पण काढू शकतो आणि फोटो पण काढू शकतो. आणि राहिलं अजून एक गोष्ट, इथून तुम्हाला ओपन करायचं, ठीक आहे. हे ओपन केल्याने काय होणार, असं ओपन करायचं आहे.
फॅनला लागेल.
माझ्या फॅनला पण लागेल. हिला काय पडलं ग जायचं तिकडं. हां, तर बघा, आणि हा जो आहे यो खाली ठेवायचा भाग आहे, तो तुमच्या किचनमध्ये आरामशीर बसेल. तर मला भीती वाटते फॅनला वरती लागावं नाही म्हणून, म्हणून तुम्हाला असं दाखवते. बघा, हा खालचा स्टँड आहे, तर हा मजबूत आहे, हालत नाही काय नाही, कसा पण ठेवा तुम्ही, आरामशीर राहतो. ठीक आहे, भरपूर मोठा आहे. आणि याच्यात छोटी साईज पण भेटते, ती मी मोठी साईज घेतली. तर तुम्हाला कसं वाटलं सेल्फी स्टिक कमेंट करून नक्की सांगा. आणि मी आता याच्यानेच व्हिडिओ बनवते, जास्त करून याच्यानेच व्हिडिओ बनवते आणि सेल्फी पण काढते. आणि किचनवर आपल्याला समजा काम आहे किंवा किचनमध्ये ठेवू शकता, जेवण बनवायचे जेव्हा तुम्हाला व्हिडिओ शूट करायचे असेल त्यावेळेस तुम्ही वापरू शकता. त्याचे भरपूर काही फायदे आहेत. तर चांगलं आहे, ज्याला घ्यायचं ते घेऊ शकता. चला तर यूट्यूब फॅमिली, तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा सेल्फी स्टिक. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब बी करा. तर चला, टाटा, बाय बाय. आला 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 आला. किती हलकं आहे. ते मोबाईल वजन आहे ना माझं, हलका नाही ना. तर कसं वाटलं माझं सेल्फी स्टँड?
अय्या, लय बेकार सेल्फी.
हाय माव, हाय कर पाव, हाय कर. ही आमची पावताई आहे, सगळ्यात भारी पावताई आहे. आणि पावताई लई येड्यावानी करते, बाहेर बाहेर पळत असते, सारखी सारखी बाहेर पळते. का गं बाहेर जाते? तुला घरात खायला नाही भेटत का? मग मी काय म्हणतात, माईक घ्यायचा, माईक. हे बघ.
बस खाली.
तर माझं हे पण दिसतंय पण ना त्याच्यामध्ये.
सुंद्रू मुंद्रू.
हा.
शेंद्रे पंद्र.
काय ग?
काय?
सुटी.
हा.
माझी हे पण दिसतंय स्किट त्याच्यात. हे पण दिसतंय त्याच्यात. <laughs> आपण याला छोटं करू थोडंसं.